भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. हनुमान निघाला संजीवनी आणायला. श्रीरामाच्या समोर रावणाचा काही टिकाव लागला नाही. दुसऱ्या दिवशी कुंभकर्ण, नरांतक, अतिकाय यासारख्या वीरांचा श्रीरामांच्या योद्ध्यांनी पराभव केला. ते पराभव रावणाच्या जिव्हारी लागले. त्याला काही तो धक्का सहन झाला नाही. तो चक्कर येऊन खाली पडला असता इंद्रजिताने त्याला सावरले. रावणाला सांगून इंद्रजित युद्धभूमीवर आला. त्याने रक्ताने स्नान केले. लाल रंगाचे वस्त्र नेसून इंद्रजिताने होमहवन केले. त्यावेळी अग्नीतून प्रकट झालेल्या रथामध्ये बसून तो ढगाच्या मागे गेला. तिथून इंद्रजिताने रामाच्या सैन्यावर बाणांचा मारा सुरू केला. ते बाण वानरांचे पाय, डोके, शरीराचा वेध घेत होते. इंद्रजिताच्या बाणांच्या माऱ्याने लक्ष्मण बेशुद्ध झाला होता. श्रीरामही जखमी झाले होते. आता काय करावे हे कुणालाच समजत नव्हते. सर्वत्र दुःखाचे वातावरण असताना जांबुवंताने काळजीच्या स्वरात विचारले,
बिभीषण, आपल्या लंका नगरीतील सुषेण वैद्य लक्ष्मणाचा इलाज करतील काय? होय, सुषेण लक्ष्मणावर नक्कीच औषधोपचार करतील. रावणाच्या दरबारातील वैद्य आमची मदत का करेल? एखाद्या वेळी तो लक्ष्मणाच्या जीवाला धोका होईल अशी औषधी देईल ना?
सुग्रीवाने त्याची शंका व्यक्त केली.
असे होणार नाही. सुषेण एक प्रामाणिक वैद्य आहे. तो कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या ज्ञानाशी बेईमानी करणार नाही. माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. काही दिवसांपूर्वी अशीच परिस्थिती असताना सुषेणने एक उपाय सांगितला होता. तितक्यात आकाशवाणी झाली होती. फक्त एकच चिंता आहे, सध्या लंकेत असलेल्या सुषेणला इथे आणायचे कसे?
बिभीषण बोलत असताना हनुमान पटकन म्हणाला,
मी असताना त्याची चिंता करू नका. त्याला आणायची जबाबदारी माझी. तो कुठे राहतो एवढेच सांगा.
बिभीषणाने सुषेण कुठे राहतो हे व्यवस्थित हनुमानाला समजावले. मग हनुमानाने तत्काळ उड्डाण केले. तो लंकेत पोहोचला. सुषेणच्या घरी तो रात्री पोहोचला. तेव्हा सुषेण गाढ झोपेत होता. हनुमानाने सुषेणला उठवले नाही. त्याच्या अंथरुणासह त्याला उचलून रणभूमीवर आणले. त्याला पाहताच वानरांनी हनुमानाचा जय जयकार केला. त्या आवाजाने सुषेणला जाग आली. अवतीभोवती सारेच वानर पाहून तो घाबरला. मग बिभीषण दिसताच जरा सावरला. बिभीषण म्हणाला,
सुषेण, घाबरू नका. तुम्हाला इथे आणण्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता.
असे म्हणत बिभीषणाने सारी परिस्थिती त्याला समजावून सांगितली. ते ऐकून सुषेण लक्ष्मणाजवळ आला. लक्ष्मणाची काळजीपूर्वक तपासणी करून म्हणाला, लक्ष्मणावर जे दिव्य अस्त्र टाकण्यात आले आहे त्याचे विष संपूर्ण शरीरात पसरले आहे. संजीविनी नावाची एक औषधी वनस्पती आहे. ती दिली तरच लक्ष्मण शुद्धीवर येऊ शकतो. परंतु ती औषधी द्रोणागिरी पर्वतावर आहे. द्रोणागिरी पर्वत खूप दूर आहे. सूर्योदयापूर्वी ती औषधी प्राप्त होणार नाही. हे ऐकून पुन्हा सारे चिंतेत पडले. तेव्हा हनुमान म्हणाला,
मी असताना का निराश होता आहात? मी लगेच द्रोणागिरी पर्वतावर जातो. तिथे जाऊन ती औषधी आणतो. पण वैद्यराज, त्या मोठ्या पर्वतावर खूप वनस्पती असतील ना? मग त्यामध्ये संजीविनी कशी ओळखावी?
सोपे आहे. त्या पर्वतावरील संजीविनी औषधी ही अशी एकमेव औषधी आहे जी रात्रीच्या अंधारात चमकते, सुषेणने सांगितले. हनुमानाने द्रोणागिरी पर्वताच्या दिशेने उड्डाण केले सुद्धा. इकडे ही बातमी रावणाला समजली. त्याने विचार केला, हनुमानाने सूर्योदयापूर्वी संजीविनी आणली तर लक्ष्मण शुद्धीवर येईल. हनुमान त्याच्या कार्यात यशस्वी होऊ नये यासाठी त्याने अत्यंत ताकदवान अशा राक्षसाला बोलवले. त्याचे नाव काय होते माहितीये बालमित्रांनो? त्याचे नाव होते कालनेमी. तो रावणाचा काका होता.
कालनेमी येताच रावण म्हणाला,
कालनेमी, सर्वांना माहिती आहे तू मायावी राक्षस आहेस. एका क्षणात रूप बदलण्यात तू पटाईत आहेस. या क्षणी तू हनुमानाच्या मागे जावेस. त्याला द्रोणागिरी पर्वतावर जाण्यापासून तू रोखावेस. ठीक आहे, आपण म्हणाल तसेच होईल. मी मायावी रूप घेऊन एकतर हनुमानाला जीवे मारेन किंवा कोणत्याही परिस्थितीत त्याला द्रोणागिरीवर जाऊच देणार नाही.
असा शब्द देऊन कालनेमी तिथून निघून गेला. त्याला प्राप्त असलेल्या शक्तीमुळे तो हनुमानाच्या अगोदर द्रोणागिरी पर्वतावर पोहोचला सुद्धा. एका ऋषीचे रूप घेऊन तो तपश्चर्या करीत असल्याचे भासवत तिथे बसला. तो हनुमानाची वाटच पाहत होता. काही वेळाने हनुमान द्रोणागिरी पर्वताच्या पायथ्याशी पोहोचला. तेव्हा त्याने ऋषीच्या रूपातील कालनेमीला पाहिले. एक ऋषी समजून त्याने त्याला दुरून नमस्कार केला. तेव्हा तो ऋषी म्हणाला, हनुमाना, तुला संजीवनी हवी आहे. कुणासाठी हवी आहे हे मला माहिती आहे. तुला संजीवनी वनस्पती प्राप्त करण्यासाठी या सरोवरात आंघोळ करून पर्वताचा आशीर्वाद घ्यावा लागेल. तुझे नाव आणि तुझा इथे येण्याचा हेतू मला कसा माहिती हा प्रश्न तुला पडला असेल ना? पण आत्ता तो महत्वाचा नाही. लवकरात लवकर संजीवनी घेऊन जाणे महत्वाचे आहे. वेळ गमावू नकोस. हनुमानाला ते पटले. तो आंघोळ करण्यासाठी निघाला. कालनेमी खुश झाला. सरोवरात असलेली मगर हनुमानाला जिवंत सोडणार नाही हे त्याला माहिती होते. हनुमानाने सरोवरात पाय ठेवल्याबरोबर पाण्यातील मगरीने हनुमानाचा पाय पकडला. ती त्याला आतमध्ये ओढू लागली. हनुमान सावध झाला. त्याने जोर लावून मगरीसह स्वतःचा पाय बाहेर ओढला. मगर बाहेर येताच तिचे दोन्ही जबडे पकडून मगरीला त्याने चिरून काढले. त्या मगरीच्या शरीरातून प्रकट झालेली एक स्त्री म्हणाली, मी इंद्राच्या दरबारातील धन्यमालिनी. मी एक अप्सरा आहे. एका ऋषीच्या शापामुळे मला मगरीचे रूप प्राप्त झाले होते. त्याच ऋषींनी उशाप दिला होता. अनेक वर्षांनंतर श्रीरामाचा दूत एका कामासाठी येईल, तेव्हाच तू तुझ्या मूळ रूपात येशील.
हनुमाना, हा इथे बसलेला ऋषी मायावी राक्षस आहे. रावणाने तुला मारण्यासाठी त्याला इथे पाठवलेले आहे. त्याच्या कमंडलूतील पाण्यात विष आहे. तू ते पाणी पिऊ नकोस हनुमंता. असे म्हणत धन्यमालिनी लुप्त झाली. हनुमानाला जिवंत पाहताच कालनेमी घाबरला. तो गडबडीने म्हणाला, हनुमाना, तुला तहान लागली असेल, या कमंडलूतील पाणी पी. मी पाणी पिणार नाही. आधी तू मला सांग, तू कोण आहेस? तू त्या मगरीकडे मला का पाठवलेस? हनुमानाने विचारले. तेव्हा कालनेमीने ओळखले की हनुमानाला आपला संशय आला आहे. तो तिथून पळून जाणार तितक्यात हनुमानाने त्याला आपल्या शेपटीने आवळून बांधले. गरा गरा फिरवून एका मोठ्या खडकावर आदळले. त्याचा जोर इतका होता की कालनेमी खडकावर आपटल्याबरोबर पुन्हा उडाला आणि तो थेट रावणाच्या दरबारात जाऊन पडला. कालनेमीला मृत अवस्थेत पाहून रावण मात्र चिंतेत पडला.